नमस्कार, तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आम्ही रिषभची खूप फेवरेट पाणीपुरी बनवलेली आहे. तर एवढ्या आवडीने खायला घेतली ना मस्त, त्याच्यासाठी साठी मी फिकं पाणी पण बनवलं आणि मस्त खायला घेतली. तर चला आता सुरुवात करूया परफेक्ट छान कुरकुरीत पाणीपुरी कशी बनवायची ती. तर त्यासाठी सगळ्यात आधी एक मोठी वाटी मी रवा घेतलेला आहे आणि हा जाडा रवा आहे. तर रवा घ्यायचा आणि पोह्यांचे तीन चमच मी हे गव्हाचं पीठ आता त्यामध्ये घातलं आहे. आणि तसंच उडदाची डाळ आहे ना, त्या उडदाचं पीठ आपल्याला पाहिजे, तर माझ्याकडे नव्हतं म्हणून मी मिक्सरमधून ते डाळ बारीक करून घेतली आणि दोन चम्मच मी ते त्यामध्ये उडदाच्या डाळीचं पीठ घातलेलं आहे. हे सगळं व्यवस्थित मिक्स करायचं आणि नमक तेल घालायची गरज नाही आहे. तुम्हाला सांगते, पाणीपुरी जर तुम्हाला परफेक्ट पाहिजे असेल मार्केटसारखी तर त्यामध्ये पाणी घालून घट्टसर छान असा गोळा मळून घ्यायचा, जसा मी मळला तसा, आणि झाकण ठेवायचा पंधरा ते वीस मिनिटासाठी. आणि तसंच कुकरमध्ये मी आता बटाटे, हरभरे आणि वटाणे नमक घातलं, पाणी घातलं आणि छान तीन ते चार शिट्ट्या करून घेणार आहे. तसंच आता आपल्याला पाणी बनवण्यासाठी हिरवी मिरची, कोथिंबीर आणि पुदिना मी घेतला आहे. हे छान मी आता व्यवस्थित धुवून घेते आणि मिक्सरला एकत्र छ सगळं बारीक करून घेणार आहे. आणि व्यवस्थित हे बारीक करून घेतलं आहे मी. आता रिषभ सांगतोय तुम्हाला बघा.
हे पाय, हे दोन ताती आहे, दोन ताती हे आहे. लबा हे दोन लबा हे बाजी होता.
असंच त्याला माहिती आहे ना मी बोलत राहते व्हिडिओमध्ये, तर म्हणून तो पण तसं प्रयत्न करतोय. आता हा आपटून आपटून छान गोळा असा मऊसर बनवून घ्यायचा आणि छोटे छोटे त्याचे आता गोळे करून घ्यायचे. गोळा आता आपला रवा फुलतो तर छान असा मस्त आपटून आपटून जेवढा तुम्ही मळणार तेवढी पाणीपुरी एकदम फुलणार आणि कुरकुरीत मस्त येणार. तर मी छान तो मळून घेतला आहे पाच ते सात मिनिटे आणि तुम्हाला दाखवते. एवढी पातळ मी मस्त मीडियम ठेवायची, जास्त पातळ नाही, जास्त जाड नाही. तुम्ही एक अख्खी चपाती लाटून छोटे छोटे बारीक झाकणाने किंवा कटोरीने तुम्ही काप केले तरी पण चालते, पण अशी जेव्हा आपण लाटून घेतो ना तेव्हा परफेक्टली फुलते पाणीपुरी. तर शक्यतो असे छोटे छोटे गोळे करून लाटून घ्यायचे. आणि तुम्हाला दाखवते की किती छान असं पाणीपुरी आमची फुललेली आहे. तेल आधी मस्त गरम करायचं आणि त्यानंतर पूर्ण गॅसचा पावर कमी करायचा आणि पाणीपुरी मग तळून घ्यायची. जर तेल जास्त तापलेलं नसेल तर मग ते फुलत नाही आणि कुरकुरीत अशी छान बनत नाही. तसंच जास्त सुरुवातीला तेल तापल्यामुळे माझे दोन पाणीपुरी थोडी दोन जळली ती पुरी, तर ते पण मी तुम्हाला दाखवते. जास्त नाही पण थोडीशी ती जळली. आणि आता बघा किती छान अशी फुललेली आहे आणि परफेक्ट पाणीपुरी बनवून रेडी झालेली आहे. तुम्ही रव्याची अशा प्रकारे आणि त्यामध्ये थोडंसं गव्हाचं पीठ आणि थोडंसं उडदाचं पीठ जर घातलं ना तर एकदम परफेक्टली ठेल्यावर तुम्ही जशी बाहेर खाता ना तशीच बनते. आणि काही बघा किती छान कुरकुरीत अशी झालेली आहे आणि मस्त बनलेली आहे. तर हे बघा, हे दोन थोडीशी आमचे जळले, पण बाकीची बघा किती एकदम परफेक्ट आली. आणि काही मी थोडी चपटापुरी पण काढली, कारण की त्यांना आवडतं शेवपुरी त्याची बनवून. तर गोड चटणी पण मी बनवून रेडी केलेली आहे. आणि आता रिषभला सगळ्यात आधी दिलं आहे मी बटाटा वगैरे सगळं मिक्स करून आणि फिकं पाणी पण बनवून दिलं, मस्त छान खातोय. तसंच मी दोन ते अडीच ग्लास हे पाणी घेतलेलं आहे आणि तीन चम्मच मी हिरवी चटणी तिखट बनवले ना त्यामुळे मी तीनच चम्मच घातलेली आहे. साधं नमक घातलं आहे, तसंच मी आता काळं नमक त्यामध्ये घातलेलं आहे. आणि ते झाल्यानंतर थोडासा कोथिंबीर आणि हे आहे लिंबू सद. तुम्हाला जर ऑप्शनल आहे टाकायचं असेल तर टाका किंवा नाही टाकलं तरी चालेल, पण हर एक ठिकाणी ठेल्यावर पाणीपुरीमध्ये हे लिंबू सद, ज्याला ताटरी असं पण म्हणतात, ते घालतातच, त्याने खूप छान चव येते, तर घालायचं. आणि आता आलू आणि चणे मस्त मट वटाणे वगैरे छान असे उकडल्या गेले, त्यामध्ये पण थोडी हिरवी चटणी नमक घातलं आहे मी, काळा नमक, आणि व्यवस्थित मिक्स केलं आणि वरून छान कांदा कोथिंबीर घातली आणि परफेक्ट सगळं रेडी झालेलं आहे पाणीपुरीचं. आणि जसं मी काही फुगे बनवले ना पंचवीस ते तीस, तर लगेच बघा किती कुरकुरीत आहे, तुम्हाला ऐकायला येत असेल
मी पाती नाही, मी पाती नाही.
किती छान अशी बनली ती. तर सगळ्यात आधी पंचवीस तीस फुगे मी बनवले आणि रिषभचे पप्पा बोलले की मला आधी पाणी बनवून दे, बाकीचे नंतर तळायला घे. म्हटलं ठीक आहे. तर म्हटलं चला सगळ्यात आधी तुम्हाला शेवपुरी बनवते, तिखट गोड आंबट मस्त. तर हे मी गोड चटणी मी त्या त्यावर घातली, त्याच्यामध्ये जे स्टफिंग मी बनवलं आहे ते आधी घातलं आहे बटाट्यांचं, आणि मस्त वरून मी तिखट गोड पाणी टाकलेलं आहे आणि शेव मी त्यावर आता घातलेत. तसंच परत वरून थोडासा कांदा आणि कोथिंबीर घातली आणि परफेक्ट मस्त शेवपुरी तयार केलेली आहे. खूप छान लागते. कोणी कोणी याला पाणीपुरी पण असं म्हणतात, पण शक्यतो आम्ही शेवपुरीच म्हणतो. आणि मस्त त्यांनी फटाफट खायला घेतली, दोघांना पण खरंच खूप आवडली. मी तर सगळे पुरी तळून झाल्यानंतर आरामात खायला बसले. तर आज आम्ही जेवण नाही केलं, मस्त फक्त पाणीपुरीच खाल्ली गरमागरम. तर अशा प्रकारे बनवा, तुम्हाला पण खरंच आवडेल. आणि जसं मी सांगितलं तशा प्रकारे बनवायला घ्या स्टेप बाय स्टेप. आणि माझा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि पूर्ण व्हिडिओ बघा, म्हणजे तुम्हाला सगळं कळेल की कशा प्रकारे बनवलेली आहे ते. पुन्हा भेटूया, बाय.